Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अतिशय कमी दाबाने आणि नेहमी खंडित राहणारा विद्युत पुरवठा तांत्रिक बाबीत सुधारणा करून सुरळीत वीज पुरवठा आणि अडचणी दूर करण्याचे लेखी आश्वासन कळवण येथील वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता युवराज पाटील यांनी दिल्याने नागरिकांनी सुरगाणा शहर बेमुदत बंद मागे घेतला. कमी दाबाचा आणि केव्हाही खंडित वीज पुरवठा याबाबत आठ दिवसांपूर्वी संबंधितांना निवेदन देण्यात आलं होतं. मात्र वीज वितरणकडून दाख दखल न घेण्यात आल्याने अखेर सुरगाणा शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आज नागरिकांनी सर्व व्यवहार ठप्प करून कडकडीत बंद पाळला. यावेळी सुरगाणा येथील उपकार्यकारी अभियंता कापसे यांनी समोर न येता कळवण येथील कार्यकारी अभियंता पाटील यांनी स्वतः येथे येऊन आमच्या समस्या ऐकून घ्याव्यात अशी मागणी केली. नागरिकांनी मागणी लावून धरल्याने पाटील हे स्वतः त्वरित सुरगाणा येथे आले. यावेळी नगराध्यक्ष भरत वाघमारे, नगरसेवक सचिन आहेर, दीपक थोरात, एकनाथ भोळे तसेच धर्मेंद्र पगारिया, रामभाऊ थोरात, दिनकर पिंगळे, विनायक गवित, बाळा परदेशी, अर्जुन शिंदे, संजय कस्तुरे आदींसह शहरातील आणि परिसरातील नागरिक आणि वीज कंपनीचे तुषार कापसे, संजय गायकवाड आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी शहरातील कोणत्याही विद्युत खांबावर काही काम करायचं असेल तर संपूर्ण शहराचा विद्युत पुरवठा बंद करावा लागतो. शहराला वेळेत नळपाणी पुरवठा करता येत नाही. खंडित वीज पुरवठ्यामुळे बी एस एन एलची सेवा खंडित होऊन बँक व्यवहार तसेच तहसील कार्यालयातील ऑनलाईन कामकाज ठप्प होणे, जीर्ण झालेले जुने विद्युत खांब बदलण्यात यावेत, योग्य दाबाने आणि सुरळीत वीज पुरवठा मिळावा, घराचे मीटर काढून खांबावर खोक्यात बसवण्यात आले ते खेळणाऱ्या लहान मुलांसाठी असुरक्षित असून ते सुरक्षित करणे, स्वतंत्र फीडर बसवणे यांसारख्या अतिशय गरजेच्या मागण्या करण्यात आल्या. तर वीज पुरवठा सुरळीत देता येत नसेल तर आम्हाला गुजरातला जोडून द्या, म्हणजे आम्हाला चांगला वीज पुरवठा मिळेल अशी संतप्त मागणी नागरिकांनी केली आहे. कळवण येथून आलेले कार्यकारी अभियंता पाटील यांनी सर्व समस्या ऐकून घेत येत्या तीन दिवसात अडचणी दूर करून सुरळीत वीज पुरवठा देण्याचं आश्वासन दिलं. तर यावेळी नगराध्यक्ष भरत वाघमारे यांनी पाटील यांना तुम्ही तीन दिवसाच्या ऐवजी पंधरा दिवस घ्या, पण आमचा विजेचा प्रश्न कायमचा सोडवा असं सांगून पंधरा दिवसाच्या आत समस्या न मिटल्यास पक्षाच्या माध्यमातून मोठं आंदोलन करू असा इशारा दिला. यानंतर बंग बंद मागे घेण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागल, सुरगाणा.
सर्वांच्या अडचणी जाणून ह्या आपल्या शहरातल्या ग्रामस्थांनी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण एम एस सी बीला आठ दिवसाची मुदत दिली होती, परंतु आठ दिवसामध्ये त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून सुरगाणा शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी खुशीने हे शहर बंद केलं. सकाळपासून कडकडीत बंद केलं. कोणाला एक पाण्याची बाटली भेटली नाही. आपल्या बाळाभाऊनी पाण्याची व्यवस्था करून दिली. हा?
कोणाला पाणी सुद्धा भेटलं नाही, असा कडकडीत बंद आज आपण या ठिकाणी पाळला. आणि आपल्याला नेहमी सहकार्य करणारे कापसे साहेब, गायकवाड साहेब या ठिकाणी आपले भेट घेण्यासाठी आले. परंतु सर्व गावकऱ्यांचं म्हणणं झालं का साहेब तुम्ही फोन करा अगर ना करा, पण आमच्या शहराचे आणि आमचे तुम्हाला रोज दहा वीस फोन असतात, काही ना काही कारणावरून फोन असतात आणि आपली रोज चर्चा होते. म्हणून आम्हाला तुमच्याशी संवाद साधायचा नाही, आम्हाला तुमच्या वरिष्ठ कळवणचे पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी आम्हाला आमच्या ज्या काही यथागाथा आहेत ह्या आम्हाला त्यांच्यासमोर मांडायच्या आहेत. आणि गेली दीड दोन वर्षापासून जे शहरात, जे तालुक्यात व्होल्टेजचे जे व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम आहे तो कशा पद्धतीने सोडवता येईल ह्या ह्याबाबत आम्हाला तुमच्या वरिष्ठांशीच चर्चा करायची आहे. म्हणून आपली मागणीची दखल घेऊन या ठिकाणी स्वतः पाटील साहेब आलेले आहेत आणि पाटील साहेबांनी देखील आपल्या सगळ्या गोरगरिबांच्या, सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या ज्या यथागाथा आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत आणि पर्याय म्हणून त्यांनी काही ज्या त्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत त्या आपल्याला सांगतीलच, त्या कशा पद्धतीने सोडवतील. आणि त्यांनी पण मान्य केलं का मी तुमच्या सगळ्या गोष्टी जाणून घेतलेल्या आहे आणि याच्यावरती आता काय करायचं ते मी माझ्या पद्धतीने उपाययोजना कर, करणार आहे आणि ते करून ते काय लगेच होणार नाही. जे आपल्याला तेहतीस केवीची जी लाईन लागते ती काही लगेच होणार नाही, पण पर्याय म्हणून मला काय उपाययोजना करता येतील हे आता ते तुम्हाला स्वतः सांगतील. आणि त्यांनी विनंती केली का आम्ही तुम्हाला तीन दिवसामध्ये हे करून देतो, पण आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने, सर्व वरिष्ठ दीपक काका, धर्मूशेठ सगळ्यांच्या वतीने त्यांना सांगितलं, सचिन भाऊच्या वतीने सांगितलं की आम्ही तीन दिवस नाही, आम्ही तुम्हाला पंधरा दिवस देतो, तुम्ही पंधरा दिवसामध्ये ते काम पूर्ण करा आणि ह्या शहराला चांगली सुरळीत लाईट द्या. तेहतीस केवी सारखी लाईट आपल्याला मिळू शकत नाही, पण जी पासष्टची डीपी आहे ती शंभर करून थोडाफार फरक पडेल त्याच्यामध्ये. म्हणजे जे काय आपले उपकरणे आहे विजेवर चालणारे, पंखे, फ्रीज वगैरे ज्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या योग्यरीत्या चालतील, अशा पद्धतीने आम्ही त्यांच्यासमोर यथागाथा मांडली. आता पाटील साहेब आपल्याला दोन शब्द सांगतील का त्यांनी काय उपाययोजना केलेली आहे.
घटनाक्रम सांगितला. खरोखरच मोठ्या खरोखरच सुरगाण्याला व्होल्टेज ही फार कमी मिळते. तर मुख्य कारण म्हणजे दिंडोरी पासून जी तेहतीस केव्ही लाईन सुरगाणा, बोरगाव आणि मग पुढे उमरठाणा. पर्याय ना तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना असते किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये व्होल्टेज फार कमी मिळतो. यासाठी देवसाणे या ठिकाणी नवीन एच व्ही सबस्टेशन होऊ घातलेलं आहे. ते झाल्यानंतर ते ऐंशी किलोमीटरचं जे डिस्टन्स आहे ते कमी होऊन वीस किलोमीटरवरती येईल आणि मग व्होल्टेज हे सगळ्यांना तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित मिळेल. पण ह्याला वेळ लागणार आहे. नवीन एच व्ही सबस्टेशन उभा करायचं म्हणजे साधारण एक वर्षापेक्षा जास्त काळ लागण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं तात्पुरतं पर्यायी व्यवस्था ज्या काय करता येतील त्या करायचं. त्यांना पण आम्ही ग्रामस्थांना पण सांगितलं होतं की तुम्ही पण सुचवा, आम्हाला जे वाटतंय ते आम्ही करतो. तर चर्चेनंतर असं लक्षात आलं की काही वॉटर सप्लाय ठिकाणी तेसरचा ट्रान्सफॉर्मर आहे, तो शंभरचा केला तर थोडाफार फरक पडेल. तर असं जिथे जिथं सुरगाण्यामध्ये आहे तेसरचे ट्रान्सफॉर्मर किंवा त्यापेक्षा लहान, ते आपण वाढवूया, म्हणजे थोडा व्होल्टेजमध्ये फरक पडेल. मध्यंतरी व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण सबस्टेशनला कपॅसिटर उभा केले होते बोरगाव आणि सुरगाण्यामध्ये, पण त्याचा फार मोठा जेवढा फरक पडायला पाहिजे होता तेवढा काही फरक इथं पडलेला दिसत नाही. तर
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.